हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भावा बहिणींचं?
वर कमी घ्या समजला
तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर गेलो होतो मित्रांनो बाजारला. बाजार आपला आज आठवड्याचा आहे, आज शनिवार आहे म्हणल्यानंतर आज आठवडा बाजार कसा आहे वरण म्हणजे टुपू टुपू आणण्यात आणि एकदम आणण्यात फरकच असतो मित्रांनो.
बाळा
तर गेलतो बाजारला, पाऊस तर सकाळपासूनच चालू आहे, थोडं वार सांडलं होतं म्हणल्यानंतर पगारी पाण्याचा दिवस म्हणल्यानंतर तीन साडेतीन वाजता पगारी होत्यात आपल्या. तर होत्यात म्हणल्यानंतर ते पण आपला जोडीदार जे होता ते कारखान्यावर आहे, मग कारखान्यावरनं त्याला यायला टायमिंगच लागला, त्याच्यामुळं ती काय मोटरसायकलवर परत त्याचं पाहुणं घरी आलं होतं. मग म्हणल्यानंतर परत ते आला मोठी गाडी घेऊन, बारक्या गाडीवर पाऊस लागत होता.
खाली बघ ना.
म्हणला थोडा उशीर होईल मला, पण येतो म्हणला तिथंच थांबा निमगावमध्ये. तर थांबलो होतो मित्रांनो. मग बाजार केला म्या, पटपट पटपट बाजार केला पावसाच्या अगोदर. म्हणलं पाऊस परत आला तरी जमतोया. तर आलेलो आहे बाजार घेऊन. तर काय काय बाजार आणलेला आहे, काय काय आपल्याला जे लागणार होत्या जीवनावश्यक गोष्टी, जे जे खायला प्यायला लागतंय ते आणलेलं आहे. पण पिंकीला काय पट्ट वय आपलं आणलेला बाजार.
सांगितलेल्यापेक्षा आगाव आणलं म्हणून पटलं नाही मला.
ओ नो ओ एस अयो. तर हो का मित्रांनो, काय काय बाजार आणलेला आहे बघा. समर्थ आपला हम्म
अननस दाखवते. अननस अननस
पायनॅपल
ज्यूस कराय आणलाय.
अननस.
समजा किराणा बिराणा समजा घेऊन आलोय मित्रांनो. काय करायचं मग, एकदाच कटकट काढून टाकले डोक्यात. आणि हे तर आपल्याला लागतं सारखं, तुम्हाला तर माहितीच आहे. भुईमुग की शेंग
फेवरेट,
ही आपली, हा, आणि हे आपलं देशी शेवगे की शेंग.
आती फेवरेट पप्पाची शेंग. लिंबू कितने को मिला?
जायचं खत
नींबू ये दस को पाच.
द्यायचे खत.
होय, म्हणजे दोन ला एक.
लिंबू सरबत करायचं का? हा
मायरा शेंगदाणा कशी खाते बसून आणि किती झक्या मारते बघा मला.
तेव्हा खारी बी आणलेली आहे, तिथं टोस्ट आणल्यात आहे.
आणि ह्यांना आंबे आणू नका म्हणलं तर आणले तर बघा, फुकाट पैसे घालवले नाही आंब्याला.
असू दे केसर आंबा हाया,
घरात घरात एवढा आंबा असतो ना,
असू दे, जाऊ दे मरू दे. आता काय खायचं प्यायचं निवांत राहायचं.
हं.
आणलाय दोन किलो आहे, दोन किलो आंबा, या दोन किलो आंबा आणलाय मी.
आणि घरात चार पाच किलो आहे त्याचं काय बाहेर ते बॉक्स दाव ग.
नगर राहू दे माहेरी, ते माझ्यासाठी असू दे, माझा माझा तुमचा तुम्ही खावा. मग काय तर आणलाय काय टाकून देतं काय माणूस.
हा मी पण खाणार आहे.
आणि मला म्हणते तो पैसे घालवलं पै बाजारला असं वागा आणते तर मग तर पैसे घालवलं.
कॅमेरा का बरं असा दिसतोय, तिकडं बसू काय मी?
हा
हा हो का, तीन आंब आठ किलो आंबा आहे ते.
<laughs> पण पिवळं सर आहे ते, कच्च मीठ कच्च मीठ आणले.
अरे रे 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 रे, केसर बोलते इसको, आंबा को.
रे बाजूला.
ठेवा आंब.
हे आंब त्यात ठेव ठेव.
चला कोथमीर बघा कशी काय भरलेली भरदार कोथमीर अशी आहे आणलेली.
आई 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 आई, केस ओढली पोरांनी.
<laughs>
समर्थ बाबा आमच्या आता ओले ओले सब बरं वाटतंय.
इथं आणलेली आहे ती अंकुरची वांगी,
मम्मी बांग ही गट गट बांग
भेंडी, टोमॅटो लय आणलंय काय नन बाय नन अजून. हा
नको का बसायला तुला असं बसायचंय?
ह्याच्यात काय ठेवलं या
साबना
शिजाना
बघा, शॅम्पू पसनं साबणापासनं समजा मटेरियल आणलेला या. बघा बघा किती ह्याच्यात काय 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 नोन बाय नोन.
मी ते लावणार आहे.
अशी काली माझी फुलं लावणी
हम्म
काढून टाकू की
का बलाल मध्ये तुला लतया आलतया साल नलतया का ग बबल्या असा तुला तुया गपला खोला गपला खोला थोडासा तू गपलाले.
राहू दे. हो का ह्याच्यात हे आणलंय शेंगदाणं तेल हे समज शाबू साखर वाटाणा फुटाणा भांड्याच्या
धुक्या ते
पण एक राहिलं की
घासणीपासून आणलंय. काय
धुवून खा.
का तुला करायचंय?
सोयाबीन
त्या नाही ते वहिनीकडं नाही.
सवाबीन
सोयाबीन सोयाबीन वड्या.
त्यांना कसं कसं रडते ती.
हम्म
सवाबीन खाली टिपकं पाड नका, मी परशी पुसली आता.
ते भांड घ्या आणि भांड्यावर कापून खावा.
भांड्यात खावा.
अरे किती खातोय जरा.
खाऊ दे की, टाकून घेतलंय काय
<laughs>
खाऊ दे म्हणजे सारखं बाबा यांचं असतंय माकडा बोकडावानी खेळ.
सारखे खायचं की किती आंबा येत घे.
मायराचं आणि त्यांचं सारखं तसंच असतंय भांडा.
मी टाक.
नका थांब
अरे मी टाकते.
टाक.
मी टाकते तर येणार. अरे तुझं तू का घेतलं ना?
संपता आंबे खाणार आहे.
अयो, ठेव की आम्हाला तर.
खलकटे भांड्यात
हा गीता त्या दिवस आंबा आहे तुमच्याकडे.
त्याचा चाललाय झगडा.
सारखा यांचा झगडा असतो, मला मिटवता मिटवता पुरे होत.
आमच्याकडे एकच आहे.
तर हो काय इथं मस्त असं मित्रांनो खारे शेंगदाणं पण आणलेलं
ए अंकल, आल्यावर घेत जा मग.
घे ना.
आहे
खायचं.
खायला येईल. बघ काय काय आणलंय दाव की अजून.
आईच्या घरी खोबरं होतं तरी खोबरं घेऊन आलेलं आहे बाबांनी.
असू दे, मायरोला बरस पण आणला मस्त असा.
हे मायराचा बरस तुटला होता, बरस बी घेऊन आलेलं. हे कोलगेट पण आणलंय, हे सुहाला मसाला पण आणलाय, हे एव्हरेस्ट मसाला पण आणलाय, हे खोबरं पण आणलंय.
दात दात कसे दात काय माहिती.
आणि ह्यात तुम्हाला सांगते समजा मिक्स आहे, गवार, वाटाणा, ओला वाटाणा, बटाटे आणि मिरची आणि चुटचुटी वाटते.
मम्मी मम्मी, बघ मी असं झाकून ठेवलं या. मम्मी, बघ मी असं झाकून ठेवलंय बर का.
कालवणाला आठवडाभर काय कमीच पडलं नाही पाहिजे.
कोथमीर
मम्मी झाकून ठेवलंय बर का आंबा.
जा की मग.
आणि काय पालक आणि ही कोथमीर परत दाखव. आणि ही शेवग्याची शेंग बघा समजेल, त्यात नाही बसत, वर ठेवते बाहेर.
लिंबा
ठोस
लिंबा
खारी पायनॅपल तर आधीच दाखवले.
मटकी के दाल
आणि काही आपलं मायराला आपलं आणलंय मेवा आहे खायला, तिला आवडतं. आज संपला की विचारते मेवा आहे का ग, मग संपलं की म्हणायचं नाही.
आणलंय मस्त त्याच्या शेव चिवडा जिलबी आणली, खजे आणल्यात.
जिलबी आणली या काय काय हो काय मटकीन हुलगा इथं
लागतंय आठवडाभर मित्रांनो खायला म्हणल्यानंतर.
सारखी फ्रीज मध्ये लिंबू,
काम बी करायचं आणि दाबून खायचं काय तर मग.
फ्रीज त्या ह्याच्यात ठेव, लिंबाच्या ह्याच्यात. हो आणि इकडं राहिलं महत्वाचं ज्वारी आहे बघा भाऊ बहिणीनं, ह्यात ज्वारी आहे, ज्वारी
दादा बघू ज्वारी आणली की अडतीस रुपये ना आणते.
आपल्याला स्वयंपाक करायला
पाच किलो आहे.
हा
आम्हाला भाऊ बहिणीला जास्त चपाती नाही खाऊ वाटत. पीठ संपलं होतं ज्वा गव्हा ज्वारीचं म्हणून नंतर तिकडल्या घरात डबा आणला होता भाऊ बहिणीनं, पीठ करायलाच नव्हतं पीठ म्हणल्यानंतर होतं गव्हाचं पीठ पडायला घरात, मग ते चपात्याच केल्या दोन तीन दिवस. आम्हाला चपाती जास्त जमत नाही म्हणून जास्त करून आम्ही गहू
हमको ज्वारी की भाकर लागता है, नाहीतर मग मका की
ज्वारीच्या नाही तर मकाचे भावा भाऊ बहिणीनं चपाती जास्त खाऊ वाटत नाही.
भाकर चुरून मुरून भाकर खायची.
हा
मका बी आणू की आता परत त्याला पुढल्या आठवड्यात.
हा
हाय मित्रांनो, काम तर आपलं करत राहायचं. गुटी बांधायचं अजून आलेले आहे
अगं ह्यो डबा होता तिथं ठेव ना.
परपंचासाठी करायचं ना. आणि मी एक तुम्हाला सांगतो, अशी आखणी केली माय म्हणजे आपल्या परपंचासाठी एक गोष्ट अशी करणार आहे ती तर तुम्हाला नक्कीच आवडेल. पण ती मी गोष्ट तुम्हाला मी आता सांगणार नाही, ज्या दिवशी करेल ना त्या दिवशी तुम्हाला अक्षरशः तुमच्या डोळ्याने तुम्ही बघू शकताय असं करणार आहे.
अरे ठीक आहे ग, ठीक आहे इकडं
काय
कारण की येडापणात मित्रांनो लय वाटोळ झालेला आहे, त्याच्यामुळं आपलं परत हाय या रुळावर यायचंय आपल्याला आणि तिथून पुढं आपलं चालू ठेवायचंय.
चाकू
मम्मी लगेच कापायला लागली.
तर हो का चालू आहे आपलं.
बसत नाही म्हणून कापून ठेवायचं. मायरा पागल आहे का ग तू?
हम्म दररोज एक भाजी मस्त असं नवीन खायची.
होय ना, हे नीट करायला नीट वेळ लागल.
एवढं आहे. मग आता तू एक काम कर, मी समद करून देतो म्हणजे तू करशील आहे तर.
आईला मी तर विचारच केला नव्हता एवढा मोठा.
हम्म काम बी करून येतो तुला, स्वयंपाक बी करून देतो म्हणजे खाशील तू.
अहो पण मी एवढा मोठा विचारच केला नव्हता की एवढं माझ्यासाठी एवढं चांगलं विचार करता.
केला नव्हता. हम्म हम्म मग काय मानकुटा अडका आकाडलं माझं
बापरे किती जीव लावतोय नवरा बघा बाय भाऊ बहिणी. चोळलं कोणी व रातभर चोळती की मी असं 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 करून तवा आता असं असं करताय.
रात्री चोळलं. हो डोळ्याला झोप नाही एवढं केलं.
हा नाहीच बारा सौ किती बारा बारा वाजून पाच मिनिटाला मोबाईल ठेवून झोपली मी.
आ
मोबाईल बघत होती, मला ध्यान येत मला
तवर टीव्ही चालू होते ना.
चाकू बंद.
नव्हती, टीव्ही बंद होती.
हम्म
पाहिजे मम्मी त्याला.
बंद होती ती मोबाईल, पोरग रडत होत.
कसा लागतोय राबा?
ते नाही घातला, खाली घातला, घेतला बॉक्सात.
होय केस.
ते ना खाल्ला.
पण बा ते आई बापाने आणलेलंच किती गोड लागते गं भाऊ बहिणी.
भावा बहिणीनं सांगा आता तुम्हाला आणून दिलाय तिनं खायला आंबा.
भाऊजी भाऊजी छान लागतं, गोड लागते का ना? गोड लागते तर खरं गोड लागतं. ह्यांनी तर कधी खाल्लं बी नाही तर पण नुसतं
तुम्हीच खाताय सकाळी एक परत एक.
नाही मी खात. जर पोरग जसं ते खोकतंय तसं मी खायचं बंद केलाय आंबा.
हम्म तर चला मग मित्रांनो, आपल्याला उद्याच्याला कामाला जायचं आहे. तर कसा काय बाजार वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
चाकी मस्त नको.
तर भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी.
मी येईन जातो.
Bye bye.
ए पोरे.